नमस्कार मंडळी, विनोदी भूमिका साकारत आपल्या लाजवाब टायमिंगने प्रेक्षकांना खळखळून हसवणारे मराठी मातीतील दिग्गज अभिनेते म्हणून अशोक सराफ उर्फ अशोक मामा यांना ओळखले जाते. मराठी चित्रपटसृष्टीतील विनोदाचा बादशाह म्हणून देखील अभिनेते अशोक सराफ यांचं नाव आवर्जून घेतले जाते. 90चे दशक गाजवणाऱ्या कलाकारांच्या यादीमध्ये अशोक सराफ यांचं नाव आवर्जून घेतले जाते. विनोदाचा अचूक टायमिंग आणि हावभावाच्या जोरावर अशोक सराफ यांनी कित्येक वर्ष प्रेक्षकांना मनमुराद हसवलं. पांडू हवालदार या चित्रपटाने अशोक सराफ यांना मोठी प्रसिद्धी मिळाली. मात्र त्यांच्या लोकप्रियतेला तोडीस तोड देणारी एक अभिनेत्री त्यांच्या आयुष्यात आली. तिचे नाव रंजना देशमुख. रंजना यांनी गंभीर आणि विनोदी अशा दोन्ही भूमिकेमधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले होते. मात्र एका अपघाताने त्यांचं सगळं उद्ध्वस्त झालं. तेव्हा सिनेवर्तुळात अशोक सराफ आणि रंजना यांचा एकमेकावर प्रेम होतं असं म्हटलं जात होतं. मात्र त्या अपघातात सगळंच बदललं. अपघातात रंजना देशमुख यांचे दोन्ही पाय आणि एक हात निकामी झाला. तेव्हा त्यांचे वय अवघे 33 वर्ष होते. बिनकामाचा नवरा, मुंबईचा फौजदार अशा अनेक दर्जेदार चित्रपट रंजना यांनी केले होते. रंजना यांच्या अपघातानंतर अशोक आणि रंजना यांचा संवाद कमी झाला. काही दिवसांनी त्यांच्यात वाद देखील व्हायला लागले. याचा रंजना यांना खूपच त्रास झाला. अपघातानंतर जवळपास 13 वर्ष त्यांनी व्हीलचेअरवर काढली आणि वयाच्या 45व्या वर्षी त्यांचे हृदयविकाराने निधन झाले. अपघातानंतर त्या अभिनय क्षेत्रापासून दूरच राहिल्या. पण मृत्यूच्या अगोदर काही वर्ष त्यांनी नाटकात काम केलं होतं. ही त्यांची शेवटची भूमिका होती. व्हीलचेअरवर असलेल्या स्त्रीला तिचा प्रियकर सोडून जातो असं या नाटकाचे कथानक होते. हे नाटक रंजना देशमुख यांच्या खऱ्या आयुष्यावर आधारित होतं असं म्हटलं जाते. तर अशोक सराफ यांचे प्रेम होतं असं म्हटलं जात होतं. पण असो, आता त्या गोष्टी केवळ आठवणी आहेत. आता जे आहे त्यापेक्षाही सुंदर आहे, सत्य आहे. मराठी सिनेसृष्टीतील एव्हरग्रीन जोडी म्हणून अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्याकडे पाहिलं जातं. नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटादरम्यान दोघांमध्ये प्रेम झालं आणि नंतर दोघांनी लग्न केले. या जोडप्यांनी अनेक चित्रपट एकत्र केले आहेत. या जोडप्यास एक मुलगा देखील आहे. त्याचं नाव अनिकेत सराफ असं आहे. अनिकेत सराफ हा उत्कृष्ट शेफ आहे. तर मंडळी, कशी वाटली अशोक सराफ यांची संपूर्ण माहिती हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.